स्कॉलरशिपच्या इंग्लिश मीडियमचा चॅप्टर आहे आणि तो मराठी मीडियमला पण उपयुक्त आहे आणि सैनिकी शाळा प्रवेश परीक्षेसाठी पण उपयुक्त आहे. म्हणून सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष देऊन ऐकायचे आणि इंग्लिश मीडियमच्या स्टुडंटला पण हा सिलेबसमध्ये आहे टॉपिक, त्यामुळं हा टॉपिक एकदम शांतपणे आणि काळजीपूर्वक ऐकून घ्यायचा आहे, समजून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर आजच्या टॉपिकचे नाव आहे ध्वनिदर्शक शब्द. तर बघा, परिसरातील माणसांचे, पशु पक्ष्यांचे, वाहनांचे, माणसांचे, पशु पक्ष्यांचे, वाहनांचे, किंवा बघा एक ग्लास आहे बरं, आणि ग्लास खाली पडलाय, तर ग्लास खाली पडल्यावर पण आवाज येतो की नाही, खळकन असा येतो ना. तसेच बघा बरं आणखीन, हा पातेलं, बरोबर आहे, पातेलं खाली पडल्यावर पण येते ना आवाज मोठा. तर त्याला पण काहीतरी नाव आहे आपल्या मराठी भाषेत आणि ते नाव कोणते आहेत ना ते बघायचे आपल्याला. तर बघा, असे अनेक आवाज खाली पडल्याचे असे अनेक आवाज आपल्या कानावर सतत येत असतात. तसेच बघा, निसर्गात वीज, तर ठीक आहे, बघा आता वीज, ढग, झरे, वारा यांचे पण आवाज ऐकतो आपण, बरोबर. बघा आता यांतील प्रत्येकाचे आवाज हे वेगवेगळे आहेत. विजेचा आवाज वेगळा आहे, ढगांचा आवाज वेगळा आहे, झऱ्यांचा आवाज वेगळा येतो आणि वाऱ्याचा पण आवाज वेगळा येतोय, बरोबर ना. सगळ्यांचे आवाज वेगवेगळे आहेत. तर बघा आता कुहू कुहू कोणी कोकिळेचा आवाज ऐकलेला बरं सकाळी, तर तो असा कानाला कसं वाटतोय रे, तो मंजूळ आवाज वाटतोय. किंवा एखादा आपण छानसं गाणं ऐकतोय तर कानाला कसा असा मंजूळ आवाज येतोय. ठीक आहे. तर बघा, काही आवाज हे कसे असतात रे, मंजूळ असतात, तर काही आवाज हे कर्कश असतात, म्हणजे असं कानाला असं ऐकू पण वाटत नाही, इतके मोठ्याने असे वेगळेच आवाज असतात की असं एकदम कानात किर्र होतंय बघा. तर ते कसे आवाज असतात रे, कर्कश. तर काही आवाज कसे असतात तर कर्कश.
तर काही आवाज पण भीतीदायक पण असतात बघा. तुम्ही एखादा हॉरर मूवी बघितला असेल तर हॉरर मूवी बघताना मध्ये मध्ये म्युझिक असते बघा, की एकदम ते म्युझिक लागलं की एकदम आपल्याला भीती वाटते, वाटते ना? तर ते कसे आवाज असतात रे? तर भीतीदायक. आणि आपल्याला आवडीचं गाणं लावलंय आपण आणि ते आपल्याला एकदम मधुर आवाजात गाणं आहे आणि आपल्याला एकदम छान वाटतं ऐकायला. म्हणजे तो कसा आवाज आहे तर एकदम गोड आवाज आहे. ठीक आहे. तर या आवाजावरून मराठीत अनेक शब्द तयार झालेले आहेत आणि या शब्दांनाच आपण काय म्हणतो तर ध्वनिदर्शक शब्द. समजते सगळ्यांना? म्हणजे हे असे जे आवाज आपल्या मराठीमध्ये आहेत यांना काहीतरी आपण मराठीमधून नावं दिलेले आहेत आणि याच नावांना आपण किंवा या शब्दांना आपण ध्वनिदर्शक शब्द असे म्हणतो. ठीक आहे, तर समजते सगळ्यांना? तर बघा आता मी आता वेगवेगळे ध्वनिदर्शक शब्द प्रत्येकातले 5-10 5-10 एक्झाम्पल सांगते. तर पहिला आहे आपलं बघा पशुपक्ष्यांचे ध्वनिदर्शक आवाज. पशु पक्ष्यांचे ध्वनिदर्शक शब्द. ठीक आहे. ध्वनिदर्शक मध्ये आपण पहिल्यांदा काय पाहतो तर पशुपक्ष्यांचे ध्वनिदर्शक शब्द. तर ते त्यातले काही मी शब्द लिहून देते, व्यवस्थित वाचून घ्या आणि ते तुम्हाला समजते, दररोजचेच आहेत आपले, त्यामुळे तुम्हाला समजायला काही अवघड नाही जाणार आहे. तर बघा कावळ्याची, कावळ्याची काय असते रे तर काव काव. कोकिळेची काय असते तर कुहू कुहू. तसेच बघा पक्ष्यांचा मंजूळ आवाज. आता बघा पक्ष्यांचा मंजूळ आवाज.
तर पक्ष्यांच्या मंजूळ आवाजाला आपण मराठीमध्ये काय म्हणतो तर किलबिल. किलबिल म्हणजे बघा, सकाळी उठल्या उठल्या आपल्याला अनेक पक्ष्यांचा आवाज येतोय बरं, आणि एकदम छान आहे, मंजूळ आवाज आहे. तर त्याला आपण काय म्हणतो रे, तर काय पक्ष्यांची किलबिल चालू आहे आज म्हणतो का नाही? तर आपल्या मराठी भाषेमध्ये त्याला वर्ड काय आहे तर किलबिल. तसेच बघा कोंबड्याचे, कोंबड्याची काय असते रे? कोंबडा कुक्कू चुकू करतोय, ठीक आहे, पण त्या आवाजाला पण एक नाव आहे आपल्या मराठी भाषेत आणि त्याला काय म्हणते तर आरवणे. आरवणे. आणि असा वर्ड जर आपल्या एक्झाम्पल्स मध्ये आला तर तुम्हाला लक्षात यायला पाहिजे की कोंबड्याचे काय असते तर आरवणे असते. तसेच बघा घोड्याचे, घोड्याचं काय असते रे तर खिंकाळणे. सिंहाची गर्जना. बघा आता पुढचे काही शब्द. तर बघा म्हशीचे काय असते रे? म्हशीचे, म्हशीचे रेखणे असते. बघा काही नवीन वर्ड्स आहेत जे की तुम्हाला कन्फ्यूज करू शकतात, एखाद्या एक्झाम्पल मध्ये गोंधळात टाकू शकतात. एखाद्या पर्यायामध्ये आलं म्हशीची गर्जना तर तुम्हाला लक्षात यायला पाहिजे की हा ऑप्शन चुकीचा आहे. म्हशीचे काय असते रे तर रेखणे. कुत्र्याचे, कुत्र्याचे काय असते तर भुंकणे. म्हणजे भुंकणे हे वर्ड आपण का वापरलाय तर त्याच्या भुंकण्याच्या आवाजावरून, ठीक आहे. म्हणजे तो भो भो असं आवाज काढतो बघा, त्याला काय म्हणतो आपण ते भुंकणे. समजते? ध्वनिदर्शक शब्द काय म्हणजे त्याच्या तोंडातून काहीतरी आवाज निघतोय आणि आपण त्या आवाजाला आपण काय म्हणतो तर भुंकणे. ठीक आहे. डासांची, डासांची काय असते भुनभुन. तसेच मोराचे नृत्य, आपण पाऊस पडत असताना कोणी कोणी बघितलं असेल बघा, मोर नाचत असतोय, तर त्याला काहीतरी वर्ड आहे मराठीतून आणि त्या वर्डचं नाव आहे थुई थुई. तसेच चिमणीची चिव चिव.
तर अशा प्रकारचे पशु पक्ष्यांचे ध्वनिदर्शक शब्द आहेत. पुस्तकामध्ये आणखीन काही शब्द आहेत बघा. वाघाची डरकाळी, वाघाची काय असते रे? तर डरकाळी. तसेच हत्तीचा चित्कार, हत्तीचा चित्कार. असे काही वर्ड्स आहेत बुकमध्ये, पाहून घ्या पशुपक्ष्यांबद्दल. आता आपण वस्तूंच्या आवाजांचे ध्वनिदर्शक शब्द बघूयात. तर आता काय बघायचं आपल्याला? वस्तूंच्या आवाजाचे ध्वनिदर्शक शब्द. ठीक आहे. आधी आपण काय बघितलं तर पशु पक्ष्यांच्या आवाजाबद्दल ध्वनिदर्शक शब्द बघितले. आता आपल्याला बघायचे वस्तूंच्या आवाजाचे ध्वनिदर्शक शब्द. तर त्यामध्ये बघा आता घंटा, घंटा एक वस्तू आहे. घंटेचा काय असतोय रे? आपल्या शाळा, आपण आपली शाळा सुटल्यावर किंवा मधल्या सुट्टीमध्ये घंटेचा आवाज येतोय बघा. कसा असतोय रे तो आवाज? तर घनघनाट. तसेच बघा बांगड्यांची, बांगड्यांचा आवाज कसा येतोय रे? किन किन. तसेच नाण्यांची छन छन. विजेची बेल, आपल्या दाराला असते बघा विजेच्या बेलचं बटन, तर कसा आवाज येतोय रे? तर डिंग डॉंग. तसेच बघा तलवारींचा काय असतोय रे? तलवारींचा खणखणाट. पैंजणाची, पैंजणाचा आवाज कसा येतोय रे? तर छुम छुम. तसेच घड्याळाची, घड्याळाचा आवाज कसा येतो रे? तर टीक टीक येतोय का नाही? तसेच ढोलाचा आवाज कसा येतोय रे? ढम ढम. तर हे झाले वस्तूंच्या आवाजांचे ध्वनिदर्शक शब्द. म्हणजेच ही घंटा, बांगडी, नाणे, तलवार, पैंजण, घड्याळ, ढोल हे कसे येते तर वस्तू आहेत आणि या वस्तूंचे काहीतरी आवाज निघतात आणि त्या आवाजांना काहीतरी आपल्या मराठीमध्ये नावं दिलेले आहेत आणि तेच म्हणजे आपले ध्वनिदर्शक शब्द आहेत. ठीक आहे. तर आपण दोन प्रकारची नाव बघितलेत, पशुपक्ष्यांचे बघितले आणि वस्तूंच्या आवाजांची ध्वनिदर्शक शब्द बघितले. आता निसर्गातील घटकांचे बघूयात. निसर्ग घटकांचे ध्वनिदर्शक शब्द, घटकांचे ध्वनिदर्शक शब्द. ठीक आहे. तर यामध्ये बघा ढगांचा, ढगांचा काय असतोय रे? गडगडाट. तसेच धबधब्यांचा काय असतोय रे? धबधब्यांचा धो धो असा आवाज येतोय बघा. कोणी सहलीला गेला असेल किंवा घरची ट्रिप निघली असेल, धबधबा कोणी पाहिलाय का? धबधब्याचा आवाज कसा येतोय रे? तर धो धो. तसेच बघा पानांचा एक आवाज येतो बघा आणि त्या आवाजाला आपल्या मराठीमध्ये नाव काय तर सळसळ. तसेच बघा जोराचा पाऊस. आता खूप मोठा पाऊस पडायला, पावसाचा आवाज कसा येतो रे? धो धो. तसेच विजांचा आवाज कसा येतोय रे? विजांचा कसा असतो तर कडकडाट.
आता बघा, ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट असतो, लक्षात ठेवा, या दोन वर्ड मध्ये कन्फ्युज व्हायचं नाही. तसेच बघा, ओढ्यांचा काय असतोय? ओढ्याचा खळखळाट. तसेच थेंबाची टपटप, पावसाची रिपरिप. व्यवस्थित लक्ष देऊन वाचा आणि लिहून घ्या वर्ड्स. तसेच वाऱ्याची सू सू. वाऱ्याचा आवाज कसा येतोय रे? ऐकलंय का? पिक्चर मध्ये येतोय बघा आवाज. असा पण येतोय, पण एवढा जाणवत नाही आपल्याला, पण असं पिक्चर मध्ये आपल्याला एकदम क्लिअर ऐकू येतो वाऱ्याचा आवाज, जे की हॉरर मूवी हे नसतात बघा त्यामध्ये. तर ठीक आहे, हे आहेत आपले कसे आहेत निसर्ग घटकांचे ध्वनिदर्शक शब्द. हे तर तुम्हाला समजले असतील, जे की आपल्या दररोजच्या जीवनातलेच आहेत, जे की ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट, हे तर माहितीच आहे तुम्हाला. पण असे काही वर्ड्स आहेत जे की सळसळ, हे असे तुम्हाला माहिती नाहीत, हे लक्षात ठेवायचं. एक्झाम मध्ये पडू शकतात असे क्वेश्चन. आणि बघा आता या टॉपिक मधले लास्टचे वर्ड्स आहेत हे क्रियादर्शक ध्वनीचे शब्द. क्रियादर्शक ध्वनींचे शब्द. ठीक आहे, तर बघा आता क्रियादर्शक या वर्डचा मिनिंग माहितीये का रे तुम्हाला? क्रियादर्शक म्हणजे कसं? क्रियादर्शक म्हणजे काहीतरी क्रिया घडतीये. समजा आपण पुस्तकाचं पान फाडतोय, ठीक आहे, तर पुस्तकाचं पान फाडतोय म्हणजेच आपण काहीतरी क्रिया करतोय.
समजा एखादा पक्षी आहे आणि पक्षी उडतोय, एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाण्यासाठी तो काय करतो? उडण्याची क्रिया करतोय. ठीक आहे, म्हणजे उडणे म्हणजे काय रे? पक्षाची क्रिया आहे. लक्षात येते तुमच्या? तसेच बघा वळणे. आपण समजा एका रस्त्यावरून जातोय आणि तिथं एक रस्ता क्रॉस करायचा, आपल्याला उजवीकडे वळायचंय, म्हणजे आपण रस्त्यावरून जाताना उजवीकडे वळतोय, ही काय आपली क्रिया आहे. आपल्याला उजवीकडे वळायची म्हणजे काय तर क्रिया आहे. तर समजते तुम्हाला, क्रिया म्हणजे आपण काहीतरी कार्य करतोय आणि त्या कार्यालाच म्हणजेच आपण काय म्हणतो तर क्रिया. ठीक आहे, आता वर्ड्स बघितले ना तर तुम्हाला एकदम लक्षात येईल की आपण क्रिया म्हणजे कशाला म्हणतोय. आणि मी आता जे उदाहरण सांगितलं ना त्यावरून तर तुम्हाला पटकन लक्षातच आलं असेल की क्रिया म्हणजे काय. ठीक आहे, तर आता वर्ड्स बघा. उडणे म्हणजेच एक पक्षी आहे ज्याला एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जायचं आहे आणि तो उडण्याची क्रिया करतोय. मग उडण्याची क्रिया करत असताना तेव्हा पण काहीतरी आवाज निघतो बघा पक्ष्यांचा, म्हणजेच काय म्हणतो आपण, पक्षी भुरकन उडला. ठीक आहे, लक्षात येते, पक्षी भुरकन उडला. आता समजा कावळा आहे, हा कावळा भुरकन उडला म्हणजे उडण्याची क्रिया म्हणजे काय रे तर भुरकन. आणि आपल्या या पॉइंटचं नाव काय, क्रियादर्शक, म्हणजे काहीतरी क्रिया दर्शवतोय तो वर्ड्स. भुरकन हा शब्द काहीतरी क्रिया दर्शवतो म्हणजे उडण्याची क्रिया दर्शवतोय आणि तो ध्वनी निघतोय पक्षात. ठीक आहे, म्हणजेच उडणे काय रे तर उडण्याची क्रिया म्हणजेच भुरकन. फाडणे बघा आता, फाडणे आत्ता सांगितल्याप्रमाणे आपण एक वहीचं पान फाडतोय म्हणजे क्रिया करतोय आपण, आणि फाडताना काहीतरी आवाज निघतो बघा, तर तो आवाज काय तर टरकन. एकदम सोपे सोपे एक्झाम्पल देते तुम्हाला, त्यामुळे तुम्हाला एकदम छान प्रकारे लक्षात येईल. गिळणे, हा ठीक आहे, आपण घास गिळतोय, गिळताना आवाज येतोय बघा गटकन. तसेच फुटणे. आता एखादी काच आहे किंवा आरसा आहे, हा आरसा आपल्याकडून खाली पडला म्हणजे फुटलाय, मग फुटण्याची क्रिया झालीये, तर आरसा खाली पडल्यावर कसा आवाज येतोय रे तर खळकन.
तसेच बघा वळणे, आता सांगितल्याप्रमाणे वळणेला काय म्हणू शकतो आपण? गरकन. गरकन वळतोत का नाही आपण? हा, तसेच बघा निसटणे. हा, निसटणे, निसटणे म्हणजे सटकन, सटकन निसटला पाय. समजा आपण चिखलाच्या जवळून जातोय आणि तिथं भरपूर चिखल आहे, पाऊस पडलेला आहे आणि आपण फास्ट पळत जातोय आणि एकदम पाय निसटतो आपला आणि आपण सटकन पडतो खाली. ठीक आहे, म्हणजेच सटकन. लक्षात येते तुम्हाला? एकदम सोपे सोपे एक्झाम्पल सांगते मी. पडणे, हा, पडणे. समीर खो खो खेळताना पडला, मग तेव्हा काय आवाज येतो रे? धाडकन असा आवाज येतोय, बरोबर? मग त्याच वर्ड मध्ये धाडकन आपण शब्द टाकला तर व्यवस्थित बसतोय. समीर खो खो खेळताना धाडकन पडला. ठीक आहे. किंवा धपकन, धाडकन म्हणजेच काय तर धपकन. प्रकाशाचा लकलकाट. तसेच पावसांच्या सरी, पावसाच्या सरी, रिमझिम. तसेच तारकांचा, तारकांचा चांदण्या. बघा संध्याकाळी रात्री आकाशामध्ये चांदण्या चमकत असतात बरं, तर त्या चमकण्याला काहीतरी वर्ड आहे आपल्याला मराठीमध्ये, तर त्याला काय म्हणतात तर चमचमाट. आणि खूप बोलणे, खूप बोलणे. तर एखादा विद्यार्थी आहे किंवा एखादी मुलगी आहे, मुलगा आहे, हा, तर तो वर्गामध्ये खूप बोलत असतो बघा, खूप बोलत असतोय, त्याला शांत बस म्हणलं तरी पण खूप बोलत असतोय तो. तर तेव्हा आपण त्याला काय म्हणतो तर काय वटवट करायलास म्हणतो का नाही? म्हणजेच ध्वनिदर्शक शब्द काय आपला तर वटवट. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला क्रिया दर्शक ध्वनीचे शब्द पण माहिती झालेत, ते कसे असतात, ते कसे तयार झालेले आहेत हे पण तुम्हाला लक्षात आले. तर आता आपण काय काय पाहिले?
ध्वनिदर्शक शब्द, बरोबर. ध्वनिदर्शक शब्दामध्ये मी काय काय सांगितलं, माणसांचे, पशुपक्ष्यांचे, वस्तूंचे किंवा खाली पडल्यांचे आवाज येतात आणि त्या आवाजांनाच आपण ध्वनिदर्शक शब्द असे म्हणतो. ठीक आहे. तर काही आवाज मंजूळ असतात, कर्कश असतात, भीतीदायक आणि गोड असतात. तर नंतर आपण पाहिले पशुपक्ष्यांचे ध्वनिदर्शक शब्द आणि जे की तुम्हाला माहिती आहेत आणि आता माहितही झाले असतील जे माहित नाहीत ते. त्यानंतर आपण पाहिले वस्तूंच्या आवाजाचे ध्वनिदर्शक शब्द, निसर्ग घटकांचे ध्वनिदर्शक शब्द आणि नंतर आपण पाहिले क्रियादर्शक ध्वनींचे शब्द. अशा प्रकारचे आपण वेगवेगळे शब्द पाहिलेले आहेत. ठीक आहे. तर याच शब्दांवरती आपल्याला एक्झाम मध्ये क्वेश्चन पडतो. तर काही क्वेश्चन आहेत जे सोपे आहेत, ते बुकमध्ये सोडू शकतात. तर मी एकच क्वेश्चन घेते आता, व्यवस्थित लक्षपूर्वक ऐका. आपल्याला ना या प्रश्नातील योग्य उत्तराचं पर्याय क्रमांक निवडायचा आहे. मी क्वेश्चन लिहिते, व्यवस्थित लक्ष द्या. तर बघा, सटकन सटकणे, तर फुटणे कसे, फुटणे कसे, असा एक क्वेश्चन आहे. ठीक आहे. तर त्याचे ऑप्शन बघा. फर्स्ट ऑप्शन आहे धपकन, सेकंड ऑप्शन आहे झटकन, थर्ड ऑप्शन आहे पटकन आणि फोर्थ ऑप्शन आहे खळकन. हे आहेत आपले ऑप्शन. क्वेश्चन व्यवस्थित लक्षपूर्वक काळजीपूर्वक वाचून घ्यायचं स्टार्टिंगला आणि काय सांगितलं आपल्याला क्वेश्चन मध्ये बघायचंय. बघा, सटकन सटकणे, आताच तुम्हाला याबद्दलचं एक्झाम्पल सांगितलं होतं मी, बरोबर. आपण चिखलातून जात असताना पाय सटकन सटकला, एखादा मुलगा आहे, एक एक्झाम्पल आहे का, समीर रस्त्याच्या कडेने जात असताना त्याचा पाय सटकन सटकला. ठीक आहे. तर हे व्यवस्थित तुम्हाला समजलंय. तर बघा आता फुटणे कसे, ठीक आहे. तर फुटणे हा वर्ड दिलाय, पण तो कशासाठी वापरतो तर आपण? धपकन फुटणे असं होऊ शकतंय का? नाही. झटकन फुटणे नाही. पटकन फुटणे नाही होऊ शकत. बघा, एखादं काच घ्या. आता इथं आपल्याला परफेक्ट वर्ड काय बसतोय तर काच किंवा आपण आरसा म्हणूया. ठीक आहे, काच किंवा आरसा किंवा काचेचा ग्लास म्हणा. ठीक आहे. तर हा वर्ड वापरून बघा बरं, काचेचा ग्लास धपकन फुटला असं होऊ शकतंय का? नाही. काचेचा ग्लास झटकन फुटला होतंय का? नाही. काचेचा ग्लास पटकन फुटला नाही होत. म्हणजे आपले हे तीन ऑप्शन तर येतच नाहीत. म्हणजे उरतोय कोणता? चौथा ऑप्शन, जो की बघा काचेचा ग्लास खळकन फुटला किंवा आरसा खळकन फुटला. व्यवस्थित वाटतोय. ठीक आहे, म्हणजेच खळकन फुटणे हा आपला ऑप्शन करेक्ट असणार आहे आणि option number 4 is the right answer of that question. ठीक आहे. तर अशा प्रकारचे खूप सारे एक्झाम्पल्स आहेत जे की तुम्हाला बुकमध्ये दिलेले आहेत सरावासाठी आणि ते प्रश्न आहेत ते व्यवस्थित सोडून घ्यायचे आहेत. बऱ्यापैकी मी तर वर्ड्स तर लिहून दिलेले आहेत, त्यातले काही वर्ड्स राहिलेले आहेत, ते तुम्ही घरी व्यवस्थित लिहून घ्या वहीमध्ये आणि सरावासाठी प्रश्न दिलेले आहेत ते व्यवस्थित वाचून घ्यायचे आहेत, ऑप्शन व्यवस्थित वाचायचे आणि मग नंतर क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे.